लाईट मोकळं सोडत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्याच जनतेला माझा जय मानवता, जय संविधान, जय विज्ञान. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, मी गोरसेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण. मागील किमान वीस ते तेवीस वर्षापासून मी सामाजिक चळवळीमध्ये काम करतो. विशेष करून भटके विमुक्त समाज, ओबीसी समाज आणि गोर बंजारा समाजासाठी मी सगळं आयुष्य समाजाला समर्पित केलेलं आहे आणि निस्वार्थ भावनेने, समर्पित भावनेने मागील तेवीस वर्षापासून मी समाजाचं काम करीत आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की अलीकडच्या काळामध्ये विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये जी काही अवैध घुसखोरी त्या ठिकाणी होते, जा अवैध जातीचे दाखले काढून किंवा जात वैधता प्रमाणपत्र घेऊन, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण विमुक्त जाती अला जे तीन टक्के आरक्षण मिळते ते संपूर्णतः संपुष्टात आले आणि आरक्षण हे सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि या मुद्द्यावर दोन हजार एकोणीस पासून गोरसेनेच्या वतीने आम्ही लढतोय. हिवाळी अधिवेशन नागपूर येथे पस्तीस ते चाळीस हजार लोकांचं आपण त्या ठिकाणी आंदोलन केलं ह्याच मागण्या घेऊन, परंतु त्या सरकारने साधं निवेदन देखील जाणीवपूर्वक घेतलं नाही. त्यानंतर आम्ही गप्प बसलो नाही. त्यानंतर आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यात सोलापूर ते हैदराबाद हायवेवरती खूप मोठा रास्ता रोको आंदोलन केला, तरी सरकारने दखल घेतली नाही. त्यानंतर गप्प न बसता पुन्हा जालना जिल्ह्यामध्ये तशाच प्रकारचं मोठं आंदोलन झालं. त्यानंतर पुन्हा नांदेड जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं, त्यानंतर पुन्हा यवतमाळ जिल्ह्यामध्ये, त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये, तसंच परभणी जिल्ह्यामध्ये आपण जिंतूरला फार मोठं आंदोलन केलं. आणि अलीकडे मागील सहा फेब्रुवारीला आपण खानदेशमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेरला, जिथे गिरीशभाऊ महाजन यांचं फार मोठं प्राबल्य आहे, ते तिथले आमदार आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये आपण किमान आठ ते दहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये पहूरला आपण रास्ता रोको आंदोलन केलं. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, ही निस्वार्थ लढाई आहे, ही कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही आहे. आपण आपल्या हक्काची लढाई लढत आहोत. परंतु काल जो काही प्रकार या आंदोलनामध्ये घडला ते आपल्या सगळ्यांच्या निदर्शनात मी आणू इच्छितो.
आंदोलन शांततेच्या मार्गाने चाललेलं होतं. कुठल्याही प्रकारचं हिंसक वळण लागू नये यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केले होते. तशा सूचना पण तिथे आम्ही दिल्या होत्या. परंतु तेथील भारतीय जनता पार्टीचे माजी पंचायत समितीचे सभापती आणि त्यांच्यासोबत एक दोन व्यक्ती होती. चालू आंदोलनामध्ये गाडी घालण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्यांनी केला. त्यावेळेला काही आंदोलनकर्त्यांनी त्यांना गाडी नेण्यास विरोध केला. तेव्हा त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली. तुम्ही जर मला रस्ता नाही दिला तर तुमच्या अंगावरून गाडी घालेल अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि जोर जबरदस्ती जाणीवपूर्वक अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला. म्हणून कार्यकर्ते चिडले आणि नंतर काही थोडाफार उद्रेक त्या ठिकाणी झाला आणि नंतर सगळ्यांना शांत करून आपण सर्वतोपरी प्रयत्न केले आणि तिथे व्यवस्थितरित्या आंदोलन पार पाडलं. आंदोलन संपल्यानंतर जेव्हा आमचे कार्यकर्ते घराला परत निघत होते त्यावेळेला त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या ज्या काही ॲटो होत्या ॲटोला मारहाण, ॲटोवर दगडफेक केली आणि त्या तिथे देखील आमच्या दोन कार्यकर्त्यांच्या ॲटोंची काचा फोडल्यात आणि कसं बसं सगळ्यांना समजून घरा घरी परत वाट लावले. त्यानंतर काही वेळाने भारतीय जनता पार्टीचे सगळे तिथले पदाधिकारी, सगळे लोक आजी माजी एका ठिकाणी जमलेत. काही लोकांकडून त्यांनी माहिती मागवली आणि वरच्या लोकांचं डायरेक्शन त्यांनी घेतलं आणि त्यानंतर आंदोलनकर्त्यांवरती तीनशे सात सारखा अतिशय म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न केला जाणीवपूर्वक अशा प्रकारचा तीनशे सातचा गुन्हा त्या ठिकाणी काही आंदोलनकर्त्यावरती त्यांनी लावला. तेवढंच नव्हे तर तीनशे त्रेपन्नचा देखील काही शासकीय कर्मचाऱ्यांनी गुन्हा नोंदविला. शासकीय कर्मचारी प्रोटेक्शन, पोलिसांनी प्रोटेक्शन न देता पोलीसच काही लोक तिथे व्हिडिओ क्लिप व्हायरल करत होते. आणि मला सांगायचं आहे की आंदोलन चालू असताना या माजी पंचायत समिती सभापतीला काय गरज होती आंदोलनामध्ये गाडी घालण्याची? त्याला कोणी विचारत नाहीये. सगळे वाहन थांबून आहेत आणि ते स्थानिकचे होते, पर्यायी मार्ग त्यांना माहिती असावेत, पण तरी देखील जाणीवपूर्वक हे आंदोलन कसं उधळून लावता येईल या षडयंत्रपूर्वक बुद्धीने त्यांनी जाणीवपूर्वक आंदोलनामध्ये डिस्टर्बन्स कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न केला. आणि सगळं आंदोलन झाल्यानंतर सगळं एकत्र जमून तीनशे सातचा गुन्हा आणि तीनशे त्रेपन्नचा गुन्हा आमच्या काही कार्यकर्त्यांवर नोंदवण्यात आलेला आहे. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, हे पुरोगामी महाराष्ट्र आहे, संतांचं महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या हक्काची लढाई लढूच नाही का? आपल्या समाजाच्या मागण्या आपण मागूच नाही का? आणि मागितल्या किंवा त्यासाठी जर आपण काही चळवळी करतो तर ही मुस्कटदाबी चालली आहे. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये लोकशाहीची दिवसेंदिवस रोज हत्या त्या ठिकाणी होते. मी फक्त गोरबंजारा समाजासाठीच नव्हे तर ओबीसी साठी देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये मी काम करीत आहे, भटक्या विमुक्तांसाठी काम करतो. आणि मागे भुजबळ साहेबांचं ज्या वेळेला अंबडला मोठं मोठी सभा झाली होती त्या सभेत देखील मी त्या ठिकाणी होतो. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील सगळेच ओबीसी, भटके विमुक्त आणि इतर मागास प्रवर्ग सगळ्याच लोकांना माझी विनंती आहे की फक्त ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये मुस्कटदाबी चाललेली आहे, दिवसा ढवळ्या लोकशाहीची हत्या चाललेली आहे, ही बाब आपल्या लक्षात आणून देण्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे. आपण सगळ्यांनी मला साथ द्यावी, सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय मानवता, जय संविधान, जय विज्ञान.